नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे. मित्रांनो, जी एकतीस मार्च नंतर कांदा निर्यात बंदी हटणार होती ती मित्रांनो आता एकतीस मार्च नंतरही लागू राहणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचे विदेश व्यापार विभागाचे जे सचिव आहेत संतोष कुमार सारंगी यांनी काल नोटिफिकेशन काढून यासंबंधीची बातमीही दिलेली आहे. मित्रांनो, आता एकतीस मार्च नंतर जोपर्यंत केंद्र सरकारचा पुढील निर्णय येत नाही तोपर्यंत ही कांदा निर्यात बंदी अशीच लागू राहणार आहे. आणि मित्रांनो, पुढचा निर्णय कधी येईल हे आता काहीच सांगता येत नाही, कारण एकोणवीस एप्रिलपासून निवडणुका स्टार्ट होणार आहे आणि त्यानंतर जून महिन्यापर्यंत याची काहीच शक्यता नाही आहे. म्हणून तुम्ही आता असे पकडून चला की जून जुलैपर्यंत कांदा निर्यात बंदी ही अशीच राहणार आहे, र अशीच मित्रांनो आता राहणार आहे. आणि आता मित्रांनो, जो एप्रिल आणि मे महिना आहे या दोन महिन्यात जो आपला उन्हाळ कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात निघत असतो आणि बाजार समितीत येत असतो. आता सध्याचे जर आपण कांदा बाजारभाव बघितले तर मित्रांनो सध्याच कांदा बाजारभाव हे दहा बारा रुपयावर आलेले आहेत आणि येणाऱ्या काळात जर मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आवक दाखल झाली तर हे बाजारभाव मित्रांनो आणखी मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. आणि जे दोन तीन वर्षापासून सुरू आहे कांदा बाजारभावासंबंधी चार आणि पाच रुपयांचे बाजारभाव, तसंच मित्रांनो या वर्षीचंही चित्र आता होताना दिसत आहे. मात्र मित्रांनो, मागच्या दोन वर्षात कांदा हा बऱ्या प्रमाणात शेतकऱ्यांना निघाला आणि उत्पादन खर्चही कमी होता. पण मित्रांनो यावर्षी निसर्गाच्या ज्या बदलत्या वातावरणामुळे यावर्षी कांदाच्या कांद्याच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे आणि त्यामुळे उत्पादन खर्चातही वाढ झाली आहे. आणि अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत मित्रांनो आता जर कांदा बाजारभाव पडले तर शेतकऱ्यांना मोठं नुकसान याच्यामधून मित्रांनो होणार आहे. म्हणून मित्रांनो सरकारने याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे होता आणि आपला स्वार्थ बाजूला ठेवून मित्रांनो यासंबंधी काम करण्याची गरज ही सरकारची होती. पण मित्रांनो सरकारने यामध्ये शेतकऱ्याचा विचार केला नाही आणि आपले शेतकरी विरोधी धोरण या निर्णयातून स्पष्ट केले. आता मित्रांनो जी बारी आहे ती आता शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांनीही आता सरकारप्रती आपले काय धोरण आहे हे मित्रांनो येणाऱ्या काळात स्पष्ट करण्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.